नागपूर शहरातील जरीपटका परिसरात ऑपरेशन थंडर मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आरोपीवर पोलिसांनी धाड केली आणि एका तासभरातच मोठा खटला उघडकीस आला.
नागपूर शहर पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन थंडर एकत्र येऊया, नशामुक्त समाज घडवूया या मोहिमेअंतर्गत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आणि बाळगणाऱ्या आरोपींवर कठोर कारवाई सुरू करण्यात आली आहे. बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास जरीपटका पोलिसांचे तपास पथक पेट्रोलिंग करीत असताना हाऊसिंग बोर्ड सोसायटी चौकातून एका संशयित व्यक्तीला MD पावडर विक्रीची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलिसांनी त्या ठिकाणी पोहोचल्यावर संशयित व्यक्ती पोलिसांना पाहून पळण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु त्याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीची ओळख सूरज अर्जुनदास मोटवाणी, वय वर्ष एकोणतीस, राहणार हाऊसिंग बोर्ड कॉलनी, जरीपटका परिसर अशी झाली आहे. अंगझडतीत आरोपीच्या पॅन्टच्या खिशातून झिपलॉक पन्नीत दोन पॉईंट ब्याऐंशी ग्रॅम MD पावडर जप्त झाली आहे, जी बाजारभावानुसार अंदाजे बारा हजार रुपये किमतीची होती. त्याचप्रमाणे एक मोबाईल फोन सुद्धा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीप्रमाणे आरोपी हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी MD पावडर बाळगत होता. आरोपी विरुद्ध पोलीस ठाणे जरीपटका येथील एमडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
अ, दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस चे एकवीसशे ते दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीसचे दहाशे वाजतापर्यंत या एन डी पी एस पथक हे अवैध धंदे यावर अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्यासाठी गस्तीवर असताना गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की हाऊसिंग बोर्ड सोसायटीजवळ एक इसम हा एम डी मॉफेटिन ड्रग्स याची विक्री करीत आहे. अशा माहितीवरून सदरची माहिती हे वरिष्ठांना देऊन त्यानुसार सापळा रचून एक इसम हा तिथे एम डीची विक्री करताना मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्याला त्याचे नाव पत्ता विचारलं असता त्याचे नाव सूरज अर्जुनदास मोटवानी व एकोणतीस वर्ष, राहणार जरीपटका. याच्या याची अंगझड पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या लोअरच्या खिशातून त्याच्याकडून दोन पॉईंट ब्याऐंशी ग्रॅम एम डी ही मिळून आली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस उपायुक्त झोन सहा श्री संदीप पखाले सर सहाय्यक पोलीस आयुक्त जरीपटका विभाग श्री सत्यवीर बंडीवार सर यांच्या मार्गदर्शनात माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरुण क्षीरसागर सर यांच्या नेतृत्वात एन डी पी एस पथकाने केलेली आहे. सदरचा आरोपी हा सध्या पी सी आरवर असून पुढील कारवाई त्याने ते कुठून विकत घेतलं किंवा कोणाला विक्री केलेलं आहे याबाबत तपास सुरू आहे.
युवती नागपूर शहरातील जरीपटका पोलिसांची धाडसी कारवाई. ऑपरेशन थंडर अंतर्गत अशा आरोपीवर सतत लक्ष ठेवले जात आहे, जेणेकरून शहरात नशामुक्ती समाज घडविता येईल.